1959 साल, जगातल्या सर्वात शांत शहरांपैकी एक तिबेटमधील ल्हासा शहर जणू युद्धभूमी बनलंय. चीनी सैन्याने तिबेटवर पूर्ण कब्जा केलेला आहे. 23 वर्षांचे दलाई लामा, तिबेटचे आध्यात्मिक नेते, आपल्या जीवांवर बेतलेली पळवाट शोधतायत. 13 रात्री बर्फाच्या तुफानात हजारो अनुयायांसह ते हिमालयाच्या खडतर रस्त्यांवरून भारताच्या सीमेकडे निघतायत. रस्त्यात चीनी सैन्य त्यांचा पाठलाग करताय. प्रत्येक पाऊल जणू मृत्यूशी सामना आहे. अखेरीस ते भारतात पोहोचतात. भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यासमोर एक प्रचंड जोखमीचा निर्णय आहे. या तरुण धर्मगुरूला आश्रय द्यायचा की नाही? आज आपण अशाच काही आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या घटनांचा पडदा उघडणार आहोत. शेवटपर्यंत थांबा, कारण शेवटी आपण या रहस्यावर चर्चा करणार आहोत. तुम्ही नेहरूंच्या जागी असतात तर काय केलं असतं? एका बाजूला आहे मानवतेचा मुद्दा, दुसऱ्या बाजूला आहे बलाढ्य चीनशी वैर पत्करण्याची जोखीम. भारताने दलाई लामांना आश्रय देण्याचा निर्णय घेतला, पण हा निर्णय इतका सोपा नव्हता. यामागे तीन मोठी कारणं होती. एक, मानवतेचा हात. भारत हा नेहमीच मानवतावादासाठी ओळखला जातो. दलाई लामांचे लाखो अनुयायी, त्यांची बौद्ध संस्कृती आणि धर्म यांचा बचाव करण्यासाठी भारताने हा निर्णय घेतला. नेहरूंच्या मनात तिबेटी लोकांबद्दल सहानुभूती होती. त्यांनी तिबेटी संस्कृती जपण्याची जबाबदारी स्वीकारली. 2, चीनला शह. येथे गोष्ट थरारक वळण घेते. तिबेट हा भारत आणि चीन यांच्यामधील एक बफर झोन होता. चीनने तिबेट गिरंकृत केल्याने भारताच्या सीमेवर धोका वाढला. 3, दलाई लामांना आश्रय देऊन भारताने चीनला थेट संदेश दिला, आम्ही तिबेटच्या मुद्द्यावर गप्प बसणार नाही. 4, जागतिक प्रतिमा. 1950च्या दशकात भारत हा नव्याने स्वतंत्र झालेला देश होता. आशिया आणि आफ्रिकेतील देशांमध्ये भारताला एक निष्पक्ष आणि तत्वनिष्ठ देशाची प्रतिमा बनवायची होती. दलाई लामांना आश्रय देऊन भारताने जगाला दाखवून दिले की तो अन्यायाविरुद्ध आणि बलाढ्य शक्तींविरुद्ध उभा राहू शकतो. पण या निर्णयाचे परिणाम? 1962चे भारत चीन युद्ध. या युद्धात दलाई लामांना आश्रय देण्याचा मुद्दा एक प्रमुख कारण ठरला. युद्धात भारताला पराभव पत्करावा लागला आणि आजही 65 वर्षांनंतर भारत चीन संबंधांवर याचा परिणाम दिसतो. दलाई लामा धर्मशाळा येथे राहतात आणि भारताने त्यांना आणि तिबेटी निर्वासितांना पूर्ण संरक्षण दिले. पण यामुळे भारताला चीनच्या नाराजीला सामोरे जावे लागते. भाग 2, शेख हसीना, बांगलादेशातील पलायन. 2024 साल, बांगलादेशातील रस्ते रणभूमीत बदललेले. लाखो विद्यार्थी सरकारी नोकऱ्यांमधील कोट्याविरुद्ध रस्त्यावर उतरले. आंदोलने हिंसक होतात आणि पंतप्रधान शेख हसीना यांच्यावर दबाव वाढतोय.
5 ऑगस्ट 2024च्या रात्री शेख हसीना गुपचूप हेलिकॉप्टरमधून ढाका सोडतात आणि थेट भारतात लँड करतात. भारत त्यांना तात्काळ आश्रय देतो. पण हा निर्णय का? यामागे आहे भारत बांगलादेश संबंधांचा एक थरारक इतिहास. चला यामागची तीन मोठे कारणे पाहूयात. 1. ऐतिहासिक बंध. शेख हसीना यांचे वडील शेख मुजीब उर रहमान हे बांगलादेशचे संस्थापक होते. 1975 मध्ये त्यांच्या कुटुंबाची क्रूर हत्या झाली, तेव्हा शेख हसीना आणि त्यांची बहीण शेख रेहाना यांना भारताने आश्रय दिला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना दिल्लीत संरक्षण दिले, जिथे त्या काही वर्ष राहिल्या. हा इतिहास भारत आणि शेख हसीना यांच्यातील गहिरे नाते दर्शवतो. 2. रणनीतिक खेळ. शेख हसीना यांचे सरकार 2009 पासून सत्तेत होते आणि त्यांच्या काळात भारत बांगलादेश संबंध अभूतपूर्व स्तरावर होते. पाणी वाटप करार, व्यापार आणि दहशतवादाविरोधी सहकार्य यामुळे बांगलादेश भारताचा विश्वासू मित्र बनला होता. 3. त्यांनी भारताविरोधी कारवायांना आळा घातला, विशेषतः ईशान्य भारतातील दहशतवादी गटांना. शेख हसीनांना आश्रय देऊन भारताने बांगलादेशातील आपला प्रभाव टिकवण्याचा प्रयत्न केला. 4. मानवतेची जबाबदारी. 2024 मध्ये बांगलादेशात शेख हसीना यांच्या विरुद्ध आंदोलन तीव्र झाले. त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले आणि त्यांच्या जीवाला धोका होता. भारताने त्यांना आश्रय देऊन मानवतावादी भूमिका घेतली, पण यामुळे भारत बांगलादेश संबंधांवर ताण आला. बांगलादेशच्या नवीन सरकारने त्यांचे प्रत्यार्पण मागितले आहे आणि भारतासमोर एक कठीण परिस्थिती आहे. भारताने आणखी कोणाला आश्रय दिला? भारताने यापूर्वी अनेक नेत्यांना आणि व्यक्तींना आश्रय दिलेला आहे. या प्रत्येक कथेत रणनीती आणि मानवतेचा संगम आहे. चला काही थरारक उदाहरणे विस्ताराने पाहूयात. नेपाळचे राजे त्रिभुवन. 1950 मध्ये नेपाळमध्ये राणा शासनाविरुद्ध बंडखोरी सुरू झाली. राजा त्रिभुवन वीर विक्रम शाह यांनी आपल्या कुटुंबासह भारतात आश्रय घेतला. भारताने त्यांना संरक्षण दिले आणि त्यांना दिल्लीत आश्रयस्थान मिळाले. भारताच्या पाठिंब्याने राजा त्रिभुवन 1951 मध्ये नेपाळमध्ये परतले आणि लोकशाही स्थापन केली. या निर्णयामुळे भारताने नेपाळमधील आपला प्रभाव वाढवला आणि नेपाळ भारताचा जवळचा मित्र बनला. अफगाणिस्तानचे मोहम्मद नजीबुल्ला. 1990च्या दशकात अफगाणिस्तानात तालिबानचा उदय झाला. तत्कालीन राष्ट्रपती मोहम्मद नजीबुल्ला यांना सत्तेवरून हटवण्यात आलं. त्यांनी भारतात आश्रय मागितला आणि भारताने त्यांना संरक्षण दिले. यामुळे भारताने अफगाणिस्तानामधील आपला राजकीय प्रभाव टिकवला, विशेषतः सोव्हिएत युनियनच्या पतनानंतरच्या अस्थिर काळात. पण नजीबुल्ला यांनी नंतर काबूलमध्ये परत जाण्याचा निर्णय घेतला, जिथे 1996 मध्ये त्यांची हत्या झाली. तामिळ बंडखोर आणि श्रीलंका. 1980च्या दशकात श्रीलंकेतील तामिळ बंडखोरांना, विशेषतः Liberation Tigers of Tamil Eelam अर्थात LTTE ला भारताने प्रशिक्षण आणि आश्रय दिला. यामागे भारताची रणनीती होती श्रीलंकेत आपला प्रभाव वाढवणे आणि तामिळनाडूमधील तामिळ भावनांचा आदर करणे. पण हा निर्णय भारताला महागात पडला.
1987 मध्ये भारताने श्रीलंकेत शांतता सैन्य पाठवले आणि यामुळे भारत आणि LTTE यांच्यात संघर्ष वाढला. 1991 मध्ये माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हत्येत LTTE चा हात होता, ज्यामुळे भारताला या निर्णयाची मोठी किंमत चुकवावी लागली. भारताचा मोठा रणनीतिक डाव. Dalai Lama, Sheikh Haseena आणि इतर उदाहरणांमधून एक गोष्ट स्पष्ट होते. भारताचे परराष्ट्र धोरण हे केवळ मानवतावाद नाही, तर एक जटिल रणनीतिक खेळ आहे. यामागे तीन मुख्य रणनीती आहेत. क्षेत्रीय स्थैर्य आणि प्रभाव. भारताला आपल्या शेजारी देशांमध्ये स्थैर्य आणि प्रभाव हवा आहे. बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका किंवा अफगाणिस्तान यांसारख्या देशांमध्ये अस्थिरता भारतासाठी डोकेदुखी ठरू शकते. यामुळे निर्वासितांचा ओघ, दहशतवाद आणि आर्थिक अस्थिरता वाढू शकते. शेख हसीना यांना आश्रय देऊन भारताने बांगलादेशात आपला प्रभाव टिकवण्याचा प्रयत्न केला. चीनला शह देणे. दलाई लामांना आश्रय देणे हा चीनला शह देण्याचा एक थरारक डाव होता. त्याचप्रमाणे बांगलादेशातील शेख हसीना यांचे सरकार भारतासाठी अनुकूल होते. त्यांना आश्रय देऊन भारताने बांगलादेशात चीनचा वाढता प्रभाव रोखण्याचा प्रयत्न केला. चीन बांगलादेशात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतोय आणि भारताला हे थांबवायचे आहे. जागतिक प्रतिमा. भारताला जगात एक जबाबदार, मानवतावादी आणि शक्तिशाली देश म्हणून ओळखले जावे असे वाटते. दलाई लामांना किंवा शेख हसीनांना आश्रय देणे यामुळे भारताची ही प्रतिमा बळकट होते. भारत हा असा देश आहे जो गरज पडल्यास बलाढ्य शक्तींविरुद्ध उभा राहू शकतो. भविष्य काय सांगते? आता मोठा प्रश्न आहे, शेख हसीना यांचे प्रत्यार्पण बांगलादेश मागतंय. भारत त्यांना परत पाठवणार का? जर पाठवले तर त्यांच्या जीवाला धोका आहे. जर ठेवले तर भारत बांगलादेश संबंध बिघडू शकतात. आणि दलाई लामांचे काय? त्यांचे उत्तराधिकारी कोण असेल? भारत त्यांना आश्रय देईल का? आणि जरी दिला तरी चीनची प्रतिक्रिया काय असेल? भारताचे परराष्ट्र धोरण हे एक थरारक खेळ आहे, जिथे मानवता, रणनीती आणि जोखीम यांचा संगम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? भारताने शेख हसीनांना परत पाठवावे का आणि दलाई लामांच्या उत्तराधिकाऱ्यांना आश्रय द्यावा का? कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या थरारक व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.